नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. पायोनियर स्कूल यलमार मंगेवाडीचे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत दणदणीत यश. महाराष्ट्र राज्य क्रीडा दिनाचं औचित्य साधून ग्रामपंचायत यलमार मंगेवाडी आयोजित तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत Pioneer Public C B S E School, Pioneer English Medium School व पोयोनियर निवासी गुरुकुल यलमार मंगेवाडी शाळेच्या खेळाडूंनी आपल्या यशाची परंपरा कायम राखत घवघवीत यश मिळवून शालेय क्रीडा क्षेत्रातील आपला दबदबा कायम राखलाय. श्री खंडोबा मैदान, यलमार मंगेवाडी येथे पार पडलेल्या या स्पर्धेत पोयोनियर शाळेच्या दहा वर्ष वयोगट मुलीमध्ये आर्या दीपक कोळवले साठ मीटर धावणीमध्ये तृतीय, चौदा वर्ष वयोगटात मुली गोळाफेकमध्ये श्रद्धा रमेश तंडे प्रथम, श्रावणी राहुल येलपले तृतीय, शंभर मीटर धावणीमध्ये श्रद्धा रमेश तंडे तृतीय, लांब उडीमध्ये सई किशोर गडहिरे प्रथम, तनिष्का तानाजी केंगार द्वितीय, सतरा वर्ष वयोगट मुलीमध्ये लांब उडीमध्ये प्रणिती राजेंद्र पवार प्रथम, निधिशा संभाजी बाबर द्वितीय, भाग्यश्री पांडुरंग पवार तृतीय, ऐंशी मीटर धावणीमध्ये श्रावणी अतुल कंडरे प्रथम, समता दत्तात्रय कुटे द्वितीय, प्रणिती राजेंद्र पवार तृतीय, हातोडा फेकमध्ये मोहिनी राजेंद्र सूर्यवंशी द्वितीय, पल्लवी दत्तात्रय येलपले तृतीय, गोळाफेकमध्ये एकोणीस वर्षमध्ये मोहिनी राजेंद्र सूर्यवंशी तृतीय, हातोडा फेकमध्ये पायल रामचंद्र येलपले द्वितीय, थाळीफेक पायल रामचंद्र येलपले तृतीय, लांब उडीमध्ये श्रवंतिका रमेश लिगाडे द्वितीय, श्रावणी अतुल कंडरे तृतीय, आठशे मीटर धावणीमध्ये श्रवंतिका रमेश लिगाडे प्रथम, तनिष्का लक्ष्मण विभूते तृतीय अशा प्रकारे मुलींनी यश मिळवले. मुलांमध्ये दहा वर्ष वयोगटामध्ये चेतनसिंह अतुल पवार साठ मीटर धावणीमध्ये प्रथम, बारा वर्ष वयोगटातील गोळाफेकमध्ये संकल्प छगन येलपले प्रथम, सतरा वर्ष वयोगटामध्ये मुले थाळीफेकमध्ये ऋषिकेश रामचंद्र येलपले द्वितीय, रितेश अरविंद टेंगल तृतीय, गोळाफेकमध्ये ऋषिकेश रामचंद्र येलपले द्वितीय, हातोडाफेकमध्ये रितेश अरविंद ठेंगल प्रथम, ऋषिकेश रामचंद्र येलपले द्वितीय, लांब उडीमध्ये सुशांत मारुती कुलाळ तृतीय, एकोणीस वर्ष वयोगटा मुलांमध्ये लांब उडीमध्ये ओम नानासो कदम द्वितीय, हरीश शिवाजी पाटील तृतीय, आठशे मीटर धावणीमध्ये यश बबन कदम द्वितीय, हरीश शिवाजी पाटील तृतीय, शंभर मीटर धावणीमध्ये करण महादेव कोडक प्रथम, हर्ष प्रवीण येलपले द्वितीय, लांब उडीमध्ये करण महादेव कोडक प्रथम, ओम दादासो विभूते द्वितीय, अशा प्रकारे मुलांनी देखील क्रीडा स्पर्धेत आपली क्षमता सिद्ध केली आहे. पायोनियर स्कूलच्या खेळाडूंना संस्थापक अध्यक्ष अनिल एलपले सर, क्रीडा शिक्षक, सर्व विभाग प्रमुख, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले. खेळाडूंनी क्रीडा स्पर्धेत मिळवलेल्या यशाबद्दल सर्व स्तरातून खेळाडूंचे व शाळेचे कौतुक होत आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.